नमस्कार मित्रांनो, मी मारुती गाडेवाड, Maroti G Monitor या चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेविषयी एक महत्त्वाची अपडेट आहे. आता बॅंक खात्यामध्ये 1 रुपया जमा करण्यात येणार आहे. नेमका 1 रुपया का जमा करण्यात येणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. तसेच ज्यांनी मराठीमध्ये अर्ज केले आहेत ते चालणार आहेत. तर काय माहिती दिली आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण अपडेट भेटत राहतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तांत्रिक पडताळणी सुरू. पात्र महिलांच्या बॅंक खात्यात 1 रुपयाच जमा होईल अशा अफवांवर विश्वास ठेवू नये, असे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडमनी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यात उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ देण्यासाठी तांत्रिक पडताळणी सुरू करण्यात आली आहे. या तांत्रिक पडताळणीसाठी काही पात्र महिलेच्या बँक खात्यात 1 रुपया जमा होईल. जमा होणारा हा 1 रुपया लाभार्थ्यांचा सन्मान निधीचा लाभ नाही, तर तांत्रिक पडताळणीचा एक भाग आहे, असे सांगून कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन महिला व बालविकास विभागांच्या मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी केले आहे. या योजनेद्वारे अर्ज सादर केलेल्या निवडक पात्र महिला अर्जदारांच्या खात्यात पैसे जमा होईपर्यंत या संपूर्ण प्रक्रियेची तांत्रिक पडताळणी करण्यात येत आहे. त्यासाठी प्रायोगिक तत्वावर काही निवडक महिलांच्या बँक खात्यात प्रत्येकी 1 रुपया जमा करण्यात येत आहे. ही पडताळणी पूर्ण झाल्यानंतर पुढील प्रक्रिया सुरू करण्यासाठी निश्चितपणे मदत होणार आहे. हा एक तांत्रिक प्रक्रियेचा भाग असून याबद्दल कुठलाही प्रतिक्रियेचा गैरसमज किंवा कोणत्याही अपप्रचाराला बळी पडू नका, असेही मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, हा 1 रुपया बँक खात्यामध्ये जमा करण्याचे कारण म्हणजे तांत्रिक पडताळणीसाठी हा 1 रुपया काही पात्र महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
Audio Jungle.